मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील 7 निर्दोष आरोपींना हायकोर्टाकडून नोटीस आलेली आहे. साध्वी प्रज्ञा आणि कर्नल प्रसाद पुरोहित यांना सुद्धा ही नोटीस आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. स्फोट प्रकरणाचा तपास करणाऱ्या NIA सुद्धा हायकोर्टानं नोटीस बजावलेली आहे. तर 6 आठवड्यांनंतर पुढची सुनावणी या संदर्भात होणार आहे. आरोपींच्या निर्दोष मुक्तीला पीडितांच्या कुटुंबियांकडून आव्हान दिलं गेलंय. आणि या संदर्भात अधिक जाणून घेत आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्या सोबत आहेत. संदीप, जी नोटीस आलेली आहे, काय नेमकं लिहिलं या नोटीसीमध्ये?
आपल्याला माहिती आहे, मालेगाव बॉम्बस्फोटातल्या सगळ्या आरोपींना निर्दोष सोडलेलं होतं. NIA कोर्टाकडनं हा निर्णय देण्यात आलेला होता. त्यानंतर तात्काळ मुंबई हायकोर्टामध्ये याचिका एक दाखल करण्यात आली होती. जे सगळे पीडित लोक होते त्यांच्यामार्फत खरं तर ही याचिका होती आणि त्यांच्या सुटकेला आव्हान देण्यात आलेलं होतं. त्या याचिकेवर काही वेळापूर्वी मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली आणि या सुनावणीच्या वेळेला मुंबई हायकोर्टानं निर्दोष जे सुटलेले आहेत त्या सगळ्यांना नोटीस खरं तर बजावलेली आहे आणि NIA देखील या प्रकरणी नोटीस बजावलेली आहे. कोणत्या आधारे या आरोपींची सुटका केली अशा पद्धतीची विचारणा जी आहे ती NIA केल्याचं आपल्याला समजतंय. आणि दुसरं महत्वाचं, प्रज्ञासिंह साध्वी असतील किंवा कर्नल पुरोहित असतील यांच्यासह हे सगळे आरोपी निर्दोष सुटलेले होते. आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये खरं तर संतापाची लाट होती आणि पीडितांनी याबाबत उच्च न्यायालयामध्ये जी दाद आहे ती मागितलेली होती. त्यानुसार आता ही नोटीस दिली आणि 6 आठवड्यांमध्ये सगळं म्हणजे उत्तर जे आहे ते सादर करा असा आदेश देखील उच्च न्यायालयानं दिलेला आहे. श्रद्धा.
अगदी, आणि आता उत्तराकडे सुद्धा लक्ष असेल. धन्यवाद संदीप दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय महत्त्वाची आणि मोठी अपडेट. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील 7 निर्दोष आरोपींना हायकोर्टानं नोटीस बजावलेली आहे आणि साध्वी प्रज्ञा आणि कर्नल प्रसाद पुरोहित यांना सुद्धा ही नोटीस आलेली आहे.